बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा मित्रांनो. बोला, झाले का जेवण गिवण वगैरे मित्रांनो? सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बोला. <clears throat> वरती तिघ जण आलेले, 3 नंबर आलेले. काय चाललं काय नाही सांगा. सर्वांनी कमेंट करत राहा. स्क्रीनला डबल टच करा मित्रांनो. बोला, मी थोडं काम चालू आहे माझं, त्याच्यामुळे मी चेहरा दाखवत नाही. मी म्हणजे माझं इकडे पर्सनल काम चालू आहे दुसरं, त्याच्यामुळे मी तुम्हाला नुसतं असंच बोलतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी. झालंय का जेवण घेवणं? बोला बोला मित्रांनो. वरती 45 जण आलेले, एक लाईक आलेली आहे. बोला, काय चाललं काय नाही? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला.
नमस्कार माऊली. बोला मित्रांनो, काय चाललं भाऊ? झालंय का जेवण गिवण? बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा सर्वांनी. <clears throat> Like तीनच लाईक आलेले आहे आपल्याला, 10 लाईक घ्यायचे आपल्याला आता मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. तुम्ही लाईव्ह घेत नाही का? ओके, लाईव्ह घ्या, जा लाईव्ह घ्या. लाईव्ह घेतली ना, लाईव्हचं कसं आहे थोडं आपले हे बी होतं, म्हणजे आपले यूट्यूब फॅमिली बी समजते कुठे काय आपली, आहे की नाही? बोला मित्रांनो. माझं कॅम्प्युटरचं काम चालू इथे, त्याच्यामुळे बसेल मी एका ठिकाणी. बोला सर्वांनी, लाईक करा. तीनच लाईक आलेलं आहे मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. शेतकऱ्याचं चॅनल आहे आपलं, शेतीवरचंच आहे.
कसं आहे, शेतीवरचं चॅनल आहे मित्रांनो, सपोर्ट करत राहा. शेतकऱ्याला सपोर्ट केला तरच चांगलं असतं. बोला मित्रांनो, नाराज राहू नका. तुमची काय समस्या आहे आमच्यापर्यंत मग पोहोचा ना तुम्ही मित्रांनो. तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते सांगा आम्हाला, आम्ही तुमच्यापर्यंत सांगू बाबा. तुम्हाला कशाची माहिती पाहिजे कशाची नाही, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण तुम्ही सांगत नाही. बोला, लाईव्हमध्ये आम्हाला कमेंट करा. तुम्हाला हे पाहिजे असेल, व्हिडिओ कसे काढायचे काय काढायचे ते आम्ही तुम्हाला सांगू, कसे काढायचे काय, लाईव्ह घ्यायचा असं तसं. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो. बोला. वरती 8 नंबर आलेले.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.